नमस्कार मित्रांनो, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. तर या आठवड्यात निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते सविस्तर जाणून घेणार आहोत. हा आठवडा 24 मार्चला चालू होतोय ते 28 मार्च पर्यंत चालू. ओके, या आठवड्यामध्ये पूर्ण आठवड्याचे दिवस आपल्याला ट्रेडिंग करायला मिळत आहेत किंवा मार्केटमध्ये काम करायला मिळत. ओके, तर या 23 ते 28 पर्यंत मार्केट कशा प्रकारे असेल, तर निफ्टीच्या लेवल काय असतील आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, गेले 5-6 महिने जे मार्केट पडत होतं, ओके, कारण पॉझिटिव्ह मध्ये मार्केटला पाहण्याची सवयच आपण विसरून गेलेलो, परंतु गेल्या 5 दिवसापासून नॉनस्टॉप मार्केटनं पॉझिटिव्ह रॅली दिलेली. ओके, जवळजवळ निफ्टीनं 1000 पॉईंटची तुम्हाला पॉझिटिव्ह रॅली दिलेली. आता बऱ्याच लोकांना असं वाटायला लागलेलं आहे की ही 1000 पॉईंटची जी पॉझिटिव्ह रॅली दिलेली आहे तर ही रॅली मार्केटला परत पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये घेऊन जाणार की नाही, हा पहिला प्रश्न उभा राहतो. ओके, दुसरा प्रश्न हा आहे की ही पॉझिटिव्ह रॅली का आलेली आहे. ओके, कारण मार्केटमध्ये बऱ्यापैकी निगेटिव्ह न्यूजच अजूनही फ्लॅश होत आहेत, परंतु त्या निगेटिव्ह न्यूजला थोडंसं बाजूला करून मार्केट पॉझिटिव्ह रॅलीमध्ये येताना आपल्याला गेल्या 5 दिवसापासून दिसतो. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ही पॉझिटिव्ह रॅली येण्यामागचं एक बेसिक कारण जे आहे ते आहे मार्च एंड. ओके, सर्व कंपन्यांचा हिसाब किताब असतो, कोणत्याही कंपनीला स्वतःला लॉस मेकिंग दाखवायचं नाही. ओके, तिला प्रॉफिट मेकिंग दाखवायचं असतं. मग ते प्रॉफिट मेकिंग दाखवण्यासाठी काय करत असते, फेब्रुवारी म्हणजे जॅन फेब मार्च, जे बँकशी रिलेटेड जॉबमध्ये असतील लोक त्यांना माहिती आहे, जॅन फेब मार्च किंवा अकाउंटशी रिलेटेड जे आहेत किंवा सेल्सशी जे रिलेटेड आहेत, कारण कंपनीचा बिझनेस जो असतो तो सेल्सवरती डिपेंड असतो. तर सेल्समध्ये काम करणारे, मग ते बँकिंग सेक्टरमध्ये असो किंवा सर्व्हिस सेक्टरमध्ये असो, लक्षात घ्या त्यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावरती कामाचं प्रेशर असतं. का प्रेशर असतं की बिझनेस जेवढा खेचता येईल 31 मार्चच्या आधी तेवढा खेचण्याचा प्रयत्न करा. ओके, कारण हा जर बिझनेस खेचला तर आपल्या बॅलन्स शीटमध्ये किंवा आपल्या कंपनी प्रोफाईलमध्ये आपण प्रॉफिट मेकिंग आहोत हे कंपन्यांना दाखवता येत. ओके, तर या गोष्टीचा कुठे ना कुठेतरी आधार घेऊन निफ्टी गेले 5 दिवस, ओके, कारण 31 मार्च जवळ आलेला आहे, त्यामुळे निफ्टी गेले 5 दिवस पॉझिटिव्ह रॅली देत आहे आणि ही पॉझिटिव्ह रॅली आपल्याला जवळजवळ 1000 पॉईंटची मिळालेली आहे. ओके, परंतु जर टेक्निकली पाहिलं तर मला अजूनही पॉझिटिव्ह डायरेक्शन असं निफ्टीमध्ये कोणत्याही प्रकारे दिसत नाही. जे काय पॉझिटिव्ह रॅली आलेली आहे ती शक्यतो जे शॉर्टमध्ये उभे होते त्यांना ट्रॅप करण्यासाठी आलेली असावी, हे असं मला टेक्निकली आणि एक लॉजिकली मला वाटतं. ओके, तर निफ्टीला एक्झॅक्टली पॉझिटिव्ह रॅली कुठून येईल तर लक्षात घ्या, किंवा मार्केटला पॉझिटिव्ह रॅली कुठून येईल, तर जोपर्यंत निफ्टी 23,800च्या वरती सस्टेन होत नाही तोपर्यंत पॉझिटिव्ह रॅलीचे संकेत अजूनही मला असे स्ट्रॉंगली मिळत नाहीत. ओके, तर लक्षात ठेवा की जोपर्यंत निफ्टी 23,800च्या वरती क्लोजिंग देत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारे फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याचा अग्रेसिव्हली प्रयत्न करू नका, हा एक माझा सल्ला आहे तुम्हाला. ओके, तर आता आपण डायरेक्ट चार्ट कडे वळूया. आपल्याला चार्ट काय सांगताय, निफ्टीचा चार्ट काय सांगतोय आणि बँक निफ्टीचा चार्ट काय सांगतोय त्याला सविस्तरपणे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. चला, आता जो माझ्यासमोर चार्ट आहे, ओके, हा आहे निफ्टीचा चार्ट आणि 1 our time frame वरती त्याला मी यूज केलेला आहे. ओके, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, थोडंसं मी झूम आउट करतो म्हणजे तुम्हाला मला थोडंसं समजवायला बरं पडेल. या ठिकाणी पहा, निफ्टी नॉनस्टॉप म्हणजे या लेवल पासून इथून जर पाहिलं तर हा जो टॉपची लेवल आहे ते 26,260च्या आसपासची ही लेवल दाखवते. ओके, या लेवलवरून जर आपण पाहिला तर खाली निफ्टी गेले 6 महिने निगेटिव्ह मध्ये आहे. ओके, निफ्टी काय करते, गेले 6 महिने निगेटिव्ह मध्ये आहे. याच्यावरून ही मी एक ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे. ओके, या जर ट्रेड लाईनला पाहिलं तर या पॉईंटला कन्सिडर करून, या पॉईंटला कन्सिडर करून अशी मी ट्रेड लाईन या ठिकाणी ड्रॉ केलेली आहे. ओके, आता ही ड्रॉ केल्याच्या नंतर निफ्टी काय करतोय प्रत्येक वेळेला लक्षात, निफ्टी खाली येतोय, या ट्रेड लाईनला टच करतोय, परत खाली येतोय, या ट्रेड लाईनला टच करतोय, परत खाली येतोय आणि या ट्रेड लाईनला टच करणं अपेक्षित होतं. ओके, परंतु या ठिकाणी टच न करता त्यानं काय केलेलं आहे, या ट्रेड लाईनला ब्रेक केलेले आहे. ओके, या ठिकाणी काय केलेलं आहे, ट्रेड लाईनला ब्रेक केलेले आहे. म्हणजे 23,000च्या वरती येऊन त्यानं ट्रेड लाईनला ब्रेक केलं. तिथे थोडासा एक पॉझिटिव्ह संकेत आलेला आहे. ओके, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, नुसतं ट्रेड लाईन तोडून फायदा नाही, एखादा स्ट्रॉंग रेजिस्टन्स तोडणं त्यांना गरजेचं आहे. तर या ठिकाणी हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स मला 23,810 ला दाखवतोय. ओके, कितीला, 23,810 ला दाखवतो. हा 23,810चा रेजिस्टन्स ब्रेक करणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की या ठिकाणी जे निफ्टीने वरती रिकव्हरी करण्याचा प्रयत्न जो केलेला आहे गेले 5 दिवस, तो एकदम सरळ सरळ नॉनस्टॉप आहे ना, तो रिकव्हरी करण्याचा प्रयत्न केला. निफ्टीला जर रिकव्हरी करायचीच असेल ना तर तो हळूवारपणे रिकव्हरी करतो, असं नॉनस्टॉप रिकव्हरी त्यानं केलेली आहे, त्यामुळे थोडंसं तिथे डाऊटफुली आहे. ओके, यामुळे मी काय बोलतोय तुम्हाला की या ठिकाणी 23,810च्या वरती जोपर्यंत क्लोजिंग बेसिसवरती निफ्टी क्लोज देत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह रॅली करण्याचा लॉंग टर्मसाठी विचार करू नका किंवा फ्रेश बाईंग करण्याचा, एव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका. हा एक माझा प्रामाणिक तुम्हाला सल्ला. ओके, कारण जर याच्यावरती जर निफ्टी सस्टेन व्हायला जर असमर्थ ठरला तर निफ्टी परत एकदा खाली येऊ शकतो. ओके, या गोष्टीची तुम्ही प्रामुख्याने नोंद घेणं गरजेचं आहे. आता आपण या लेवल जाणून घेऊया. ओके, या लेवल मी व्यवस्थित लावतो म्हणजे मला तुम्हाला समजवायला सोपं पडेल. ओके, तर या ठिकाणी पहा, निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती आजची क्लोजिंग आहे 23,350, म्हणजे आज आहे शुक्रवार. बेसिकली बऱ्याच वेळेला शुक्रवारी मार्केट निगेटिव्ह मध्ये असतं, परंतु या वेळेला मार्केट त्या गोष्टीला अपवाद ठरलेला आणि निफ्टीने आज सुद्धा पॉझिटिव्ह मध्येच क्लोजिंग दिली आहे. ओके, तर या ठिकाणी आता निफ्टी 23,352च्या आसपास म्हणजे 23,350च्या आसपास तो क्लोजिंग दिलेला आहे. तर वरच्या साईडला याच्यासाठी महत्वाचा जो रेजिस्टन्स आहे या आठवड्यात तो 23,810चा आहे. ओके, हा 23,810चा रेजिस्टन्स मेक या ब्रेक करतोय ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे. ओके, तर हा 23,000चा जर रेजिस्टन्स 23,800चा रेजिस्टन्स ब्रेक करतोय तर त्याला सेकंड रेजिस्टन्स येतोय तो 24,220चा. ओके, 24,220चा. या ठिकाणी 24,000च्या तिथे थोडंसं कॉन्सोलिडेट करण्याचा तो प्रयत्न करू शकतो. ओके, परंतु या ठिकाणी कॉन्सोलिडेट केल्याच्या नंतर त्याला जो सेकंड रेजिस्टन्स येणार आहे तो 24,220चा येणार. हा 24,220चा रेजिस्टन्स काढला तर 24,550चा थर्ड रेजिस्टन्स निफ्टीसाठी असणार आहे या आठवड्यात, ही गोष्ट तुम्ही लक्षात. ओके, आता निफ्टी जर इन केस खाली येतोय, ओके, निफ्टी जर इन केस खाली येतोय तर निफ्टी काय करेल, ही जी ट्रेड लाईन आहे, ओके, या ट्रेड लाईनला टेस्ट करण्याचा प्रयत्न करेल. या ट्रेड लाईनला टेस्ट करण्याचा प्रयत्न करेल म्हणजे काय करेल, तर या ठिकाणी 23,000 सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणजे 23,000चा पहिला सपोर्ट झाला, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट या ठिकाणी 22,685 ला असणार आहे निफ्टीसाठी. ओके, किती 22,685. त्याच्यानंतर तो पण ब्रेक केला तर खालच्या साईडला 22,300चा सपोर्ट आपल्याला निफ्टीसाठी थर्ड असणार आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे या निफ्टीला सपोर्ट आणि रेजिस्टन्स या आठवड्यासाठी असणार आहेत, याच्यावरती तुम्ही काम केलं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आता काम करूया बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये दोन ट्रेड लाईन बसतात. ओके, जर या दोन्ही ट्रेड लाईनला पाहिलं तर या ठिकाणी ही एक ट्रेड लाईन बसते आणि त्याच्यानंतर इथून जर पाहिली तर ही एक ट्रेड लाईन बसते. तर या ट्रेड लाईनला तोडून या रेजिस्टन्स पर्यंत तो आलेला आहे. ओके, या ठिकाणी काय झालेलं आहे, बँक निफ्टी आलेला आहे आणि या ठिकाणी थोडासा कॉन्सोलिडेट करण्याचा त्यांना प्रयत्न केलेला आहे या रेजिस्टन्स जवळ. म्हणजे हा रेजिस्टन्स म्हणजे आज जो निफ्टी होता 50,570च्या आसपास, ती लेवल ही थोडीशी क्रुशियल लेवल आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायला गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी थोडेसे लेवल मी सेट करतो म्हणजे मला व्यवस्थित तुम्हाला समजावता येईल. तर या ठिकाणी लक्षात घ्या, जो बँक निफ्टी क्लोजिंग आहे तो 50,593च्या आसपास क्लोजिंग आलेला आहे. ओके, जर बँक निफ्टी वरच्या साईडला इथून सुद्धा येण्याचा प्रयत्न करतोय तो जवळचा रेजिस्टन्स त्याला 51,000चा. ओके, या ठिकाणी 51,000चा रेजिस्टन्स, हा 51,000चा रेजिस्टन्स जर काढला तर 51,700चा दुसरा रेजिस्टन्स या ठिकाणी बँक निफ्टीला असणार आहे या आठवड्यात. ओके, त्याच्यानंतर लक्षात घ्या या ठिकाणी हा तिसरा रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी महत्वाची भूमिका बजावेल, तो 52,500चा आहे, कारण या ठिकाणी जवळजवळ त्या मोठ्या ट्रेड लाईनला तो टच करायला येईल. ओके, त्यामुळे 52,500चा रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी महत्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय तर लक्षात घ्या की बँक निफ्टीला पहिला जो सपोर्ट असणार आहे 49,650चा असणार आहे, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट 49,000चा असणार आहे आणि तिसरा सपोर्ट या ठिकाणी ही जी ट्रेड लाईन आहे तिला रिटेस्ट करण्याचा प्रयत्न करेल म्हणून 48,170चा असणार आहे. ओके, 48,170चा या ठिकाणी बँक निफ्टीला तिसरा सपोर्ट असणार आहे आणि हा सपोर्ट बँक निफ्टीसाठी महत्वाचा सपोर्ट असणार आहे. खूप खाली आहे सपोर्ट, हाही रेजिस्टन्स पाहिला तरी खूप मोठ्या प्रमाणावरती वरती हा रेजिस्टन्स, त्याच्यामुळे काही घाबरण्याचं असं काही कारण नाही, थोडंसं पेशन्स ठेवून काम करणं या ठिकाणी गरजेचं आहे. बाकी वरच्यावर मी डेलीच्या डेली तुम्हाला अपडेट करतच राहील लेवल, त्याच्याबद्दल काही चिंता करण्याची काही गरज नाही. ओके, तर ह्या झाल्या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल. आता आपण PCR आणि विक्स काय आहे त्यालाही जाणून घेऊया. चला, आज ज्यावेळेला मार्केट क्लोज झालेला आहे, ओके, त्यावेळेला जो PCR येतोय तो PCR आहे 1.148. ओके, असा PCR येतोय. आणि विक्स बद्दल जर विचार केला तर विक्स सुद्धा खूप कूल झालेला आहे, 12.58 असा आपल्याला विक्स इंडेक्स दाखवतोय, ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. तर दिलेल्या ज्या लेवल आहेत त्याच्यावरती थोडंसं लक्ष ठेवा. 23,800ची जी लेवल आहे म्हणजे 23,810ची जी लेवल आहे ती क्लोजिंग बेसवर, म्हणजे 23,810च्या वरती जर निफ्टी क्लोज देतोय तर थोडंसं पॉझिटिव्ह डायरेक्शन अग्रेसिव्हली राहू शकतं निफ्टी. त्याच्या आधी थोडीशी सावध भूमिकाच घेणं आपल्याला गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात द्या. दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल अशी एक आशा बाळगतो. जर काही शंका असेल किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स आहेत, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा. तुमच्या कमेंटला जेवढं शक्य होईल तेवढ्या लवकर रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. ओके, त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करण्याचा, लाईक करण्याचा आणि सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.